पुरस्कारप्राप्त जिल्हा परिषद मारोडची शाळा 7 दिवसापासून बंद. सेवानिवृत्त कंत्राटी शिक्षकाच्या मर्जीनुसार चालते मारोड येथील प्रायमरी शाळा. या ना त्या कारणाने सतत चर्चेत असणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील sangrampur शिक्षण विभागाचा आणखी एक प्रताप समोर आला आहे. मागील आठवड्यात तालुक्यातील मारोड येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र रोठे यांनी 12वीच्या कस्टडी रूममध्ये दारू पिऊन धिंगाणा केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे sangrampurचे गटविकास अधिकारी यांनी सदर बाबीची कोणतीही चौकशी न करता सदर मुख्याध्यापकास तात्काळ निलंबित केले आहे. sangrampur BDO यांच्या कारवाईचे काही व्यक्तींनी समर्थन जरी केले असले तरी दुसरी बाजू पाहणे सुद्धा क्रमप्राप्त ठरत असल्याची चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये होताना दिसते. मारोडच्या शाळेवर मुख्याध्यापकासह दोनच शिक्षक कार्यरत होते. मुख्याध्यापकाला निलंबित केल्याने सदर शाळेवर केवळ संतोष घिवे हे एकमेव सेवानिवृत्त शिक्षक कार्यरत आहेत. या सेवानिवृत्त शिक्षकांचे शाळेत मन रमत नसल्याने ते एका तासातच शाळेला सुट्टी देऊन मोकळे होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे.
सर आता आज 5 वाजता लोक शाळा होती, ते सर आले, दुपारून सुट्टी घेऊन घेतली 12, 12:30, 1 वाजता समजा.
हं. बरं.
आणि सर 4 वर्षापासून सर या शाळेवर शिक्षक नाही. आणि सर कसं आहे सर, आम्ही आता खेड्यागावातले माणसं आहे, आमची म्हणजे परिस्थिती नाही समजा की कॉन्व्हेंटमध्ये की इंग्लिश शाळेमध्ये टाका.
बरं. बरोबर.
आणि त्यासाठी सर कसं आहे, या शाळेत मास्तरही नाही आणि कोणीच नाही. हे असं बेवारस काम चालू आहे 4 वर्षापासून.
बरोबर. मग आता हे जे शिक्षक आलेले आहेत, हे केव्हा आले इथं?
ते तरी समजा 1.5-2 महिने झाले की सर गेलाय.
बरं, बरं. पण हे 12-12:30 वाजता शाळा बंद होऊन राहिली, हे किती दिवसापासून चालू आहे?
हे सर 4-5 दिवसापासून चालू आहे
4-5 दिवसापासून शाळा उघडते, 12, 12:30, 1 वाजता बंद होते.
बंद.
मारोड जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकच नाही आहेत.
बरं.
गेले 4 वर्ष झाले, खूपच म्हणजे बिकट परिस्थिती आहे.
बिकट परिस्थिती. बरं. आता हे सध्या जे शिक्षक आहेत, आता आम्ही 12, 12:30 वाजतापासून समजा आलो होतो इथं, तर शाळा बंद दिसली. शाळेचा टाईम किती वाजेपासून किती वाजेपर्यंत असते?
शाळेचा टाईम 11 ते 5 असते.
आणि शाळा आपल्या गावात बंद होऊन राहिली 12:30, 1 वाजता.
ते येतात, शाळा उघडतात आणि चालले जातात. या कालावधीत रोठे सर होते.
रोठे सर. म्हणजे रोठे सरचं कसं काय मग समजा?
नाही, रोठे सर आहेत चांगले.
रोठे सर कसे वाटले तुम्हाला?
तसं त्याच्याबद्दल त्यानं शाळेवर तर काही आज लोक आम्हाला काही दिसलं नाही.
हं, हं. हं, हं, हं.
पण ते एक दिवस ते दारू प्याले आणि ते कस्टडी रूममध्ये ते.
शाळेत नाही घेतली ना बाहेर?
नाही नाही, शाळेत नाही, शाळेत नाही.
तुमच्या शाळेमध्ये कसं त्यांचा सहवास कसा आला विद्यार्थ्यांसोबत?
नाही, शाळेमध्ये स्वभाव चांगला होता त्याचा, कारण ते कधीच पिऊन आले नाहीत आमच्या शाळेत.
बरं, बरं. शिकवत पण होते समजा व्यवस्थित.
नुकतेच मारोड जिल्हा परिषद शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत sangrampur तालुक्यातून तिसरा क्रमांक प्राप्त झाला आहे. त्यामुळे साहजिकच शाळेचा दर्जा चांगला असल्याचे यावरून दिसून येते. दरम्यान sangrampur शिक्षण विभागाने मारोड येथील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याचा विचार करता या ठिकाणी दुसऱ्या शिक्षकाची तात्काळ नेमणूक करणे गरजेचे असताना केवळ सेवानिवृत्त शिक्षकाच्या खांद्यावर शाळेची जबाबदारी सोपवून गावातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खेळखंडोबा करत असल्याचा आरोपही स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. त्याचसोबत जर नवीन शिक्षक येथे देत नसाल तर निलंबित केलेल्या शिक्षकालाच आमच्या शाळेवर पुनर्नियुक्ती देण्याची मागणी सुद्धा ग्रामस्थांनी शिक्षण विभागाकडे केली आहे. एकंदरीत sangrampur panchayat समितीचा शिक्षण विभाग ग्रामस्थांच्या मागणीची काय दखल घेतोय याकडेच मारोड ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.